नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh-6 या चॅनलवर संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. तरी मी तुम्हाला माझ्या आवाजात सांगणार आहे. संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत Dnyaneshwar माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत Dnyaneshwar माऊलींच्या तेजस्वी जीवनकथेला सुरुवात करूयात. इंद्रायणीवर स्नानविधी उरकून घरी आल्यावर सिद्धूपंतांच्या धर्मपत्नी उमाबाई त्यांना म्हणाल्या, आज वसुबारस, संध्याकाळी आपण विठ्ठलपंतांना घरी घेऊन येणार आहात ना? यावर सिद्धूपंत म्हणाले, विठ्ठलपंत स्वतःच्या पायांनी घरी येणार आहेत, पण त्यांना आपलं घर सापडेल का? आपल्या पत्नीचं हे बोलणं ऐकून सिद्धोपंत मनापासून हसले. त्यांना इंद्रायणीवरचा प्रसंग आठवला. स्नानविधी उरकल्यानंतर सिद्धूपंतांनी त्यांना आज घरी येण्याची आठवण करून दिली आणि म्हटलं, मी सिद्धेश्वराच्या मंदिरात संध्याकाळी येतो आपल्याला घरी घेऊन जाण्यासाठी. त्यावर विठ्ठलपंत म्हणाले, छे छे, आपण येण्याची आवश्यकता नाही. मी स्वतःहून घरी येतो आपल्या. घर सापडेल का? यावर विठ्ठलपंत हसून म्हणाले, गणेशानं आपल्या घराचा नेमका पत्ता सांगितला आहे. त्याने आपल्या घराचं मजेशीर वर्णन केलं आहे. मंडनमिश्र यांच्या घराचं वर्णन कसं केलं जायचं? ज्या घराच्या बाहेरच्या बाजूला टांगलेल्या पिंजऱ्यातील शुकसारिकामध्ये वेद हे स्वतः प्रमाण आहेत का परतप्रमाणे आहेत अशी चाललेली चर्चा ऐकू येते ते मंडनमिश्रांचं घर. यावर सिद्धोपंतांनी विचारलं, इथे आमचं घर कुठे आलं? विठ्ठलपंतांनी सांगितलं, गणेशानं तुमच्या घराचं असं वर्णन केलं की ज्या घरात रात्रंदिवस गोकुळाप्रमाणे गाईगुरांच्या गळ्यातील घंटानाद घुमत असतो ते घर सिद्धूपंतांचे आहे. हे ऐकून सिद्धोपंत मनसोक्त हसले. हसणं ओसरल्यावर म्हणाले, गणेशा म्हणजे गमत्या माणूस आहे. अंतःकरणापासून हसतो, बोलतो, मोठा निष्पाप मुलगा आहे. विठ्ठलपंत हसून म्हणाले, त्या निष्पाप मुलानं सांगितलेल्या खुणा लक्षात ठेवून ठरल्याप्रमाणे आपल्या घरी येतो. आपण मला नेण्यासाठी मुळीच येऊ नका. सिद्धूपंतांनी सांगितलेली ही हकीकत ऐकून उमाबाई म्हणाल्या, त्यांनी सांगितलेलं हे ठीक आहे, परंतु आपण त्यांना घेऊन यावं हे बरं नाही का? आपल्या मनातल्या हेतूला धरून होईल का ते? सिद्धूपंतांनी कोणता हेतू मनाशी धरला होता? विठ्ठलपंतांना बघितल्यापासून त्यांनी एक हेतू मनाशी धरला होता. त्यांची सारी माहिती सिद्धूपंतांनी काढलेली होती.
या सद्वर्तनी आणि भगवद्भक्त तरुण आपल्या उपवर कन्येला पती म्हणून शोभण्यासारखा आहे असं त्यांनी आपल्या मनाशी पक्कं केलं होतं. आपला हा हेतू त्यांनी उमाबाईंना सांगितलेला होता. म्हणून आपल्या या नियोजित जावयाला मोठ्या सन्मानानं घरी घेऊन यायला हवं असं त्यांना साहजिकच वाटत होतं. परंतु सिद्धूपंतांच्या सांगण्यावर त्यांनी फारसा आग्रह धरला नाही. त्या आपल्या भावी जावयाची वाट बघत राहिल्या. संध्याकाळी रानातून गायीगुरं परतली. त्यांच्या खुरामुळे उडालेली धूळ सुवर्णरंगी बनली. त्यांच्या गळ्यातील घंटानाद त्या सोनेरी वातावरणात घुमत होता. त्या गायीगुरांचा एक भलामोठा तांडा एका दिशेला चालला होता. ती दिशा पकडून विठ्ठलपंत चालले होते. एका भल्या मोठ्या वाड्यात त्या गायीगुरांनी दाटीवाटीनं प्रवेश केला तेव्हा त्यांच्या गळ्यातील घंटानादानं सारं आसमंत दणाणलं. हेच ते सिद्धूपंतांचं निवासस्थान या खात्रीने विठ्ठलपंत त्या वाड्यापाशी आले. सिद्धूपंतांनी दर्शनीच त्यांचं स्वागत केलं. बाहेरच्याच बाजूला त्यांना पादप्रक्षालनासाठी उष्णोदक आणून दिलं. हात धरून त्यांना घरात नेताना सिद्धूपंतांनी विचारलं. सापडलं ना घर? विठ्ठलपंत म्हणाले, गणेशाने सांगितल्याप्रमाणे गायीगुरांच्या घंटिकानादाच्या रोखानं बरोबर इथे आलो. दोघेही हसले. एवढ्यात उमाबाई लगबगीनं तिथे आल्या आणि बाहेरच्याच बाजूला विठ्ठलपंतांच्या पायावर दूध आणि उष्णोदक घातलं आणि त्यांना ओवाळलं. विठ्ठलपंत म्हणाले, आज मला ओवाळण्याचं प्रयोजन? आज वसुबारस. गोमातेला ओवाळायचं असतं. उमाबाई खालच्या आवाजात नम्रतेने म्हणाल्या, आपण एवढ्या यात्रा करून आलात, पुण्यपुरुषाला ओवाळणं हा धर्मच आहे. एवढ्यात रुक्मिणी आली आणि तिनंही त्यांना खाली वाकून नमस्कार केला. विठ्ठलपंतांनी हसून विचारलं, आता हा नमस्कार कशासाठी? सिद्धूपंत सहज उद्गारले, अतिथी देवो भव. आपल्या शास्त्रात अतिथीला देव मानलेलं आहे. मग देवाला नमस्कार नको का करायला? दिवाणखान्यात गादीवर बसून आणि तक्क्याला टेकून या गप्पागोष्टी चालल्या होत्या. रुक्मिणीनं त्या दोघांच्या समोर गोरसाचे पेले आणून ठेवले. सिद्धूपंत म्हणाले, धारोष्ण दूध आहे, घ्या. रात्रीच्या भोजनाला अजून अवकाश आहे. विठ्ठलपंत म्हणाले, या यात्रा करीत असताना मी एकभुक्त राहिलो आहे. रात्री फक्त दूधच घेतो. हे दूध घेतो म्हणजे आजचं खाणंपिणं संपलं.
सिद्धोपंत म्हणाले, आता इथल्या मुक्कामात चांगलं दोन वेळा जेवलं पाहिजे. इथे दुधालाही तोटा नाही. अद्याप माझ्या यात्रा संपल्या नाहीत, तेव्हा एकभुक्त राहिलेलं बरं. यावर सिद्धोपंत काही बोलणार तोच काही बायका हातात तबक घेऊन येताना दिसल्या. त्यांच्याबरोबर त्यांची मुलंही होती. त्या घोळक्याकडे बघून सिद्धोपंत म्हणाले, आज वसुबारस आहे ना, म्हणून ही गर्दी. चला, आपण गोठ्यात जाऊयात. इतक्यात हातात तबक घेऊन उमाबाई आणि रुक्मिणी या दोघीही बाहेर पडल्या. संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.